फारुकभैय्या जमादार यांच्या वाढदिवसाचा आगळा वेगळा समाजसेवी उपक्रम. भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश सचिव माननीय फारुकभैय्या जमादार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने दिखाव्याला फाटा देत समाजसेवेचा मार्ग स्वीकारला. आज रिचर्डसन लेपर्सी हॉस्पिटल, मिरज येथे रुग्णांना फळांचे वाटप करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी माननीय फयाजभाई शेख, माननीय वसीम शेख, माननीय सुभान नदाफ, माननीय सुहान जमादार, माननीय गौस नाना खाटीक, माननीय सादिक मगदूम हे मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त कोणताही दिखावा, पोस्टरबाजी किंवा न करता रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा जो मानवी उपक्रम राबवला गेला, तो खरं तर सेवेतील आनंद या भावनेचे प्रतीक ठरला. फारुक भैय्या जमादार यांच्या मित्रपरिवाराने आयोजित केलेला हा फळवाटप उपक्रम त्यांच्या संवेदनशीलतेचा आणि सामाजिक जाणीवेचा ठसा उमटवणारा ठरला आहे. त्यांच्या या कृतीने समाजात वाढदिवस म्हणजे केवळ उत्सव नाही, तर सेवा करण्याची संधी हा संदेश दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून हा संकल्प नक्कीच इतरांना प्रेरणा देणारा ठरेल. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.